सो हाय हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तर स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही पोचलेलो फायनली ठाण्यामध्ये आणि रश खूप होती ट्रेनमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता आलेला नाही आहे. तर तिने तिकीट वगैरे काढलं होतं. ऋतुजा माझ्याबरोबर आहे. आम्ही दोघीच ते घ्यायला चाललो होतो लोकमत सखीच्या ह्याच्यातून. तर ते आम्ही घेतलं आणि आता पोहोचणारच आहोत. आणि ते होतं आपलं हनुमान मंदिर जे आहे ना, तर सोन कलश म्हणून शॉप आहे तिकडे, तिकडे गेलेलो होतो आम्ही घेण्यासाठी. सो मस्त आहे आणि खूप गर्दी पण होती तिकडे म्हणायला गेलं तर. इतकी गर्दी होती की आज कसा शनिवार होता, वर्किंग नव्हता आणि वर्किंग असता तर मग खूप ह्याच्यापेक्षा गर्दी भेटली असती. आणि बघू शकता इकडे सगळ्या महिला ज्या आहेत, हे शॉप आहे त्यांचं भाजी मार्केटच्या अपोजिट साईडला. तर ऋतुजा म्हणाली की तिच्या मुलीचा ड्रेस पण आणायला जायचा होता ना, तर तिच्या मुलीचा ड्रेस अल्टर करण्यासाठी ठेवला होता तिने. तर मग म्हणाले इथे गर्दी आहे. आम्ही जायच्या आधी 10च मेंबर्स होते आतमध्ये, 5-5 जणांना घेत होते आतमध्ये. सो मला वाटलं की लवकर होईल आमचं, आम्हाला वाटलं की इथे खूप लेट होईल आणि तिकडे होतं आहे की नाही. पण आम्ही तिकडून आता जातो आहे आणि तिचा ड्रेस जो आहे ना मुलीचा, तो घेऊन येणार आहे. आणि ठाणा खूप वर्षानंतर मी इथे एक्सप्लोअर करते, म्हणजे फिरते मी, because लग्नाच्या आधी इथे येणं जाणं व्हायचं माझं, कारण की माझी मैत्रीण ठाण्यातली इथूनच होती. तर आमची भरपूर वेळा हे व्हायचं आणि मी माझ्या मिस्टरांना भेटायला पण आम्ही इकडेच यायचो ह्या ठिकाणी फिरायला. गावदेवी मंदिराच्या इथे शॉपिंग वगैरे व्हायची, त्याच्यामुळे हा एरिया मला माहिती होता आणि त्याच्यामुळे आम्ही आलो होतो. आणि ऋतुजाची मुलगी जी आहे तर तिचा ड्रेस आम्ही घेतला, अल्टर केलेला होता त्यांनी ऑलरेडी, बिल दिलं आणि ते घेऊन आलो. त्यानंतर हे बघा, हे सोनकलश म्हणून आहे, इथे महिलांची गर्दी बघा किती. आणि आम्हाला बाहेर दुकानाचे उभे राहून येणाऱ्या जाणाऱ्याला टेन्शन आलं होतं, पण ही एवढी गर्दी काय, एवढ्या महिला इथे जमा काय आहेत. ऋतुजा इथे लाईनमध्ये होती आणि मी थोडंसं ना व्हिडिओ क्लिक करण्यासाठी पाठीमागून जाऊन हे केलं. तर हे बघा, हे सोनकलश म्हणून हे शॉप आहे. इकडे गेल्यानंतर हा सगळा म्हणजे म्हणतात ना मार्केट लाईनच आहे, सगळ्या गोष्टींचं इथे मार्केट असतं ठाण्याला. आज तरी गर्दी कमी होती. हे बघा, हे वाला आम्हाला हे मिळालं होतं, ठीक आहे. तर ह्याच्यावरतीच आपल्याला फेब्रुवारी ते जुलैपर्यंत आपल्याला कोल्हापुरी साज जो आहे ना तो मिळणार होता आणि ऑगस्ट ते डिसेंबरपर्यंत आपल्याला सोन कलश मिळणार होता, ठीक आहे. तर ते वाला. आणि ह्याच्यामध्ये बघा ना, जे 1 ग्रामचं जे हे असतं ना त्याच्यावरती खास ऑफर आहे. आपले हे मंगळसूत्र दिसतं ना, मिनी मंगळसूत्र, तर 600ला मिळणार. आणि हा आपल्याला हार मिळालेला आहे, ठीक आहे. सो खूप सुंदर आहे, मस्त आहे, बढिया आहे. तिथे जास्त व्हिडिओ मला काही क्लिक करता आला नव्हता, कारण की एवढी गर्दी आतमध्ये होती ना, तर त्याच्यामुळे काय मला जमलाच नाही आहे. त्याच्यामुळे बाहेर आल्यानंतर आणि तिथून पण घेतला आम्ही हातात आणि तसंच आम्हाला बाहेर जा, बाहेर जा, इथे खूप गर्दी आहे, बाहेर जाऊन काहीतरी फोटो काढा आणि बघत बसा. मला काही मी तेव्हा पण नाही बघितलेला हातातला हार. आणि फायनली बघू आता कधी पाहायला मिळतोय किंवा डायरेक्ट घालायलाच मिळतोय की काय म्हणून. त्यानंतर मग भूक लागली होती, कारण की जेवण माझं 1 वाजताच झालं होतं, त्यानंतर काहीच नाही. तसेच मग कामं वगैरे आटपली जेवण झाल्यानंतर. आणि रमाई जयंतीचा प्रोग्राम आपला संध्याकाळी असतो, त्याच्यामुळे त्यात लवकर येऊन ते पण करायचं होतं, त्याच्यामुळे मी वाट बघत होते.
की कसं पटकन करता येईल. तर ऋतुजाला लागली होती भूक आणि मग आम्ही ना घेतले होते मंचुरियन. ठीक आहे, आम्ही शोधत होतो की कुठे मिळते का चांगलं असं, तर ती म्हणाली ते मंचुरियन खूप छान मिळतात, फेमस आहेत. खूप टायमानंतर 10 मिनटानंतर अक्षरशः लिटरली आम्हाला हे मंचुरियन मिळाले आणि मग आम्ही दोघींनी शेअर केले आणि ते खाल्ले, कारण की मला सहसा एवढे मंचुरियन मी ॲट अ टाईम नाही खाऊ शकत. आणि ही प्लेट जी आहे ती 20 रुपीजला आहे. मग हिने समोसा घेतलेला, काय एवढा समोसा आवडतो काय माहिती, मग तिने समोसा तिला घेतला. त्यानंतर मी ट्रेनला गेली आणि ती मुलुंडला जाणार होती. मग तिकडून आम्ही गेलो. हा ट्रेनमधला बघा किती गर्दी आहे. पनवेल ट्रेन असली की अशीच चेंगराचेंगरी होते आणि संध्याकाळचा टायमिंग होता स्टाफचा सुटण्याचा, त्याच्यामुळे ठीक आहे. तरी पण म्हटलं बघूया आता दिघा गेलं. त्यानंतर मग आम्ही पोचले डायरेक्ट माझ्या ऐरोलीला आणि इथे बघते तर काय महिलांचा गेम इकडे चालूच होता. सगळ्या इथे आतुरतेने खेळत असतात, महिलांचा सहभाग आमचा असतोच असतो. दरवर्षीप्रमाणे हे <laughs> खेळ पण होतात आपले आणि मुलांचे महिलांचे खूप उत्सुकतेने येतात, खेळतात मस्तपैकी. आणि हा बघा बॅनर वगैरे इथे मांडलेला आहे सगळं छान आणि खूप सुंदर असा गेम झाला. आणि त्यानंतर मी घरी आले फायनली. फायनली मी तर गेलो होतो, मी आणि ऋतुजा, ते सखी लोकमत सखीमधून जे आपल्याला आपली ID मिळाली होती आणि त्याच्यावरती गिफ्ट होते जे आपल्याला मिळणार होते. सोन कलश म्हणून ठाण्यामध्ये आपलं एक शॉप आहे आपलं, म्हणजे लोकमत सखीच्या माध्यमातून जिथे आपल्याला ते कोल्हापुरी हार म्हणजे साज मिळणार होता, ते मिळणार होतं आपल्याला फेब्रुवारी ते ऑगस्टपर्यंत, जुलैपर्यंत. आणि त्यानंतर मिळणार होतं आपल्याला कलश. ठीक आहे, सो मी हार तर घेऊन आलेली आहे, खूप छान आणि अप्रतिम असं मिळालेलं आहे हे बघा. आणि त्याच्यावरती ना आकर्षक हे पण होतं त्याच्यावर. आता ते डिॲक्टिवेट झाले because मी फक्त हेच घेतलेलं आहे, पैसे नव्हते आता परचेस करण्यासाठी. तर कसं 1 ग्रॅम सोन्याचं जे हे असतं ना तसं वालं ते प्रोडक्ट होतं, ज्याच्यामध्ये तुम्ही कुठलंही प्रोडक्ट घेऊ शकता. त्याच्यामध्ये 39% तुम्हाला हे मिळणार होतं, सूट मिळणार होती त्या प्रोडक्टवरती. प्रोडक्ट तर खूप छान होते, भन्नाट होते, सुंदर होते, बट पैसे घेऊन नव्हती गेली मी. म्हटलं 600पर्यंत येईल, पण तिथे बघितल्यानंतर इतकं छान असं वाटत होतं ना की असं वाटतं हे घ्यावं, ते घ्यावं, ते घ्यावं म्हणून. छान असं प्रोडक्ट्स पण होते तिकडे, पण घेतले नाही. पण नेक्स्ट टायमिंगला ज्यावेळेस कलश घ्यायला जाईन ना मी, त्यावेळेस नक्कीच विचार करेन मी काहीतरी घेण्याचा. तर सध्या तरी मला हे वाला गिफ्ट मिळालेलं आहे लोकमत सखीकडून, जी मेंबरशिप आपण मी 550ची घेतलेली होती ना, तर ही आकर्षक बक्षिसं आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर आणखीन एक आहे, ते VLCCचं पण कुपन आहे, त्याच्यासाठी पण जायचं आहे. बघू आता आम्ही सगळे एकत्र जाणार आहोत, सगळा ग्रुप आमचा, जे आम्ही ह्याच्यामध्ये सभासद झालो होतो, मेंबरशिप घेतली होती. तर त्यानिमित्तानं आम्ही VLCCसाठी आम्ही सीवूडला पण जाणार आहोत. तो व्लॉग पण येणार आहे माझा. बघू आम्ही मंडेला ठरवतोय जाण्याचा तिकडे, तर बघू कशा प्रकारे करता येईल तर. आणि आज कशी माता रमाई जयंती पण आहे, आजच जाऊन घेऊन आली मी, कारण की इथे खेळ वगैरे पण होते. तर खेळायला सुरुवात जेव्हा मी अर्ध्यात तिथे पोहोचले त्यानंतर मला फोन आला, म्हणजे 4:30, तर आत्ता संपले ते 6:30 वाजता. ठीक आहे, सो आपल्याला संध्याकाळी प्रोग्राम पण आहे. तर मस्तपैकी छान असा हा कोल्हापुरी हार घालू शकते मी आणि तुम्हाला जस्ट दाखवेन पण मी हे केल्यानंतर, ठीक आहे. सो बघू कसा आहे, काय आहे ते. माझ्यासाठी ते हे नवीनच आहे, मी कधी परचेस नव्हतं केलं. आणि thank you Lokmat सखी आणि सोन कलश, सो इतकं छान गिफ्ट दिल्याबद्दल खरंच खूप छान वाटलं, भारी वाटलं. धन्यवाद.